आमचा ताफा निघाला दार्जिलिंगसाठी. काय मावशी, कसा ताफा आहे?
एक नंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, दोन गाड्या गेल्या पुढे ना.
एक गाडी गेली,
हा आहे दार्जिलिंगचा मॉल रोड.
Mall road.
Mall road म्हणजे बाजूला मॉल आहे आणि हा रोड आहे मॉल रोड.
इथे सर्व शॉपिंग आहे.
येस, सर्व टोटल शॉपिंग. हे काका पुण्यावरून आहे, मगाशीच बोललो तसंच. तुम्ही पण पुणे कपल आणि तिकडे नवीन कपल.
कपल आहेत.
तुम्ही कुठून? भिवंडी,
अलिबाग.
अलिबाग. काय बोलतो? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
चला तर आज आम्ही सोडतो पेलिंग आणि शिफ्ट होतो दार्जिलिंगला.
दार्जिलिंगला.
सो आजचा प्रवास आहे पेलिंग टू दार्जिलिंग. सो मस्त एकदम भारी एन्जॉय सर्वजण ट्रिप करतात. आणि क्लायमेट बघा असाच, तो तिकडे डोंगर आहे हो, पूर्ण सगळा डोंगरचा एरिया पूर्ण झाकला धुक्यानी.
क्लायमेट एक नंबर. मला इकडचं, हा हे बघा, इकडे दिसतंय, इकडे आहे मुकला.
हा एक नंबर, नुसता धुका धुका धुका.
खरंच काश्मीर मनालीपेक्षा इकडचा क्लायमेट एक नंबर, भारी वाटतंय.
हा म्हणजे टोटल आपण जेव्हापासून आलोपासून डोंगरातच राहतो.
हो, या डोंगरावरून त्या डोंगरावर, त्या डोंगरावरून त्या डोंगरावर, असं.
सो त्या डोंगरावर, त्या डोंगरावरून या डोंगरावर. सो आता गँगटॉकचा डोंगर झाला, तर त्या बाजू डोंगर गेला. सो दोन डोंगर पार केलंय, आता तिसरा डोंगर. चला भयानो, चला चला.
चला
सो आता सर्वात आधी चाललो नाश्त्याला.
इकडून चला ना.
हा तिकडून जाऊ. सो बघूया नाश्त्यालाच मेनू काय आहे ते.
काय काय आहे?
चला नाश्त्याला लागलेला आहे भावा, कधी खाशील वड?
पहिला माझाच घेतला. 8 झालं, 8.
8 झालं, डबल डबल स्पेल, रोज डबल टिबल. सो चला आज नाश्त्याला काय? सांबार.
भाजी नका टाकू.
घे रे घे रे, खा रे.
भाजी नको, भाजी नको.
इडली डोसा, इडली नाही, हे काय
वडा, दाल वडा.
मेंदू वडा आणि दाल वडा. चला टाका मला थोडा टाका, बस.
कधीपासून वाट बघते या.
तेच सगळ्यात पहिले घेतलास. तो नको, तो नको, हे टाका, तो नको, बस.
दालवडा नको
ती चटणी टाका थोडी.
सर? तुला चम्मच, तुम्हाला चम्मच देऊ का? मी माझ्या कपड्याने पुसून देते, घ्या.
नाही एक, हा एक द्या. ओके चलो, आता मस्त करतो नाश्ता आणि पुढच्या प्रवासाला लागतो. आमचा ताफा निघाला दार्जिलिंगसाठी. काय मावशी, कसा ताफा आहे?
एक नंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, दोन गाड्या गेल्या पुढे ना.
एक गाडी गेली,
Innova Crysta total.
total 10 Innova क्रिस्टांचा ताफा आहे आज.
कसा काम आहे?
एकामागे एक असं निघतात
तोड नाही, तोड नाही का?
एका मागे एक.
रुबाबान.
मग एक royal
काल बघला असेल video,
हा.
entry.
Royal entry direct.
तोड नाही का?
तोड नाही काय मामाश्री, कसा काम? चलो चलते.
नाही, पुढच्या वेळेला ड्रोन घेऊ आपण.
ड्रोन ना पुढच्या ट्रिपला ड्रोन.
ड्रोन.
नाही, आमचा विषय चाललाय का sunroof पाहिजे होता.
ए दादा आला दादा. Harish Tours and Travels managing director.
Yes, Harish Gharat Saheb. पेलिंग वरून आलो डायरेक्ट दार्जिलिंगच्या हॉटेलमध्ये.
2-2.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलेलो आहोत हॉटेलवर.
आणि हा, आणि आज आपण सगळ्यांचे हॉटेल दाखवू, म्हणजे तिघा चौघांचे रूम
सगळ्यांचे रूम
तिघांची रूम आणि ही आहे आमची रूम.
सॉरी सर्वांचे रूम दाखवूया. भाऊ साहेबांची रूम. कसा काम,
सगळं वेगळ्या वेगळ्या रूम.
एकदम मस्त.
राजा राणी, एक नंबर. म्हणजे सर्वांसाठी सेम रूम असतात हे मला दाखवायचं आहे तुम्हाला. सो इकडनं बाल्कनीतून व्ह्यू, इथे खिडकी, सॉरी खिडकीतून व्ह्यू.
बाल्कनी खिडकीतून बोबडी वलती है क्या आपकी?
बोबडी वलती है.
चला,
चलो नेक्स्ट.
यांचा पण वॉशरूम बघायचंय.
येस,
या मग.
दिखाते है.
हा, हे
एक बेडरूम व 10 बाय 10, 10 बाय 10 आणि बिग फॅमिली.
प्रॉपर हायजेनिक आहे सगळं.
हा हॉल डायरेक्ट हॉलमध्ये बेडरूम केलेला आहे, एक नंबर.
हो, भारी केलं बेडरूम. आणि वर बघा ना, जाम भारी वाटतंय.
हा इंटेरियल भारी आहे, एक नंबर इंटेरियल आहे.
हा इंटिरियर मस्त केलाय. अच्छा, ब्लँकेट
इथून मला तर वाटते प्रॉपर सिटी दिसेल. हो, एक नंबर इथून सिटी दिसते.
मस्त व्ह्यू,
सो नंतर आम्ही प्रॉपर दाखवू. एक नंबर इंटेरियल भारी आहे.
मस्त केलं.
चला नेक्स्ट
नेक्स्ट
नेक्स्ट रूम, नेक्स्ट रूम
नेक्स्ट.
माऊची.
माऊची रूम.
माऊ, माऊ का रूम, Welcome.
Welcome welcome.
अशा हात जोडून
एक नंबर, सर्वांसाठी सेम रूम.
खालच्या बोलून
Same room.
हा
चला,
चलो. आणि इथून तर एक नंबर पूर्ण सिटी दिसते. येस, ये हमारा रूम आहे.
ये है हमारा रूम.
इथे Pankaj Thakur साहेब बसणार आहेत. आणि व्ह्यू बघा भाई, एक नंबर
भारी व्ह्यू आहे. खाली पण बघा,
पूर्ण दार्जिलिंग. हो, ते तर प्रॉपर नंतर दाखवणार आहोत.
खाली पण बघा,
गॅलरी गॅलरी आहे.
गॅलरी
भारी वाटते, मस्त.
पूर्ण दार्जिलिंग सिटीतून पुढे धुका आहे म्हणून दिसत नाही, पण व्ह्यू एक नंबरचा. हो, धुका बघ, चढत
दुका चढत चाललंय आता.
समोर स्टेशन दाखव.
चाललंय.
हा स्टेशन आहे आणि ज्या ट्रेन
हा तो स्टेशन आहे.
टॉय ट्रेनचा.
जी ट्रेन बघायला येतात ती ट्रेन आपल्या हॉटेल जवळची.
हा ती हॉटेल जवळच आहे. ही बघा स्टेशन.
दरवाजे. हा स्टेशन
हो, आम्ही बसणार आहोत
मस्त आहे सात.
100% बाई.
नक्कीच.
तिकीट आताच काढायला जायला लागेल.
हा
कधीची? उद्याची?
आताची.
आताची तिकीट आता लगेच काढायला लागल.
हा, तिथं भेटेल बघ.
हा
हा चलो,
आता बसायचं का उद्या बसायचं?
त्या स्टेशनला काउंटर आहे ना.
अख्खा राऊंड मारत का एक?
इथं स्टेशन आहे, खास याच्यासाठी येतात सिटीमध्ये.
हो, शॉपिंगला.
हा. चलो निकलते दार्जिलिंग शॉपिंग.
आमचा फेवरेट काम.
दार्जिलिंग shopping centre.
चला.
चला, फ्रेश हो आणि निघूया. सगळा मारेल, सगळा मारेल. आल्या ना खरेदीला मॉल रोडला.
Mall road.
मस्त पॉश एरिया एकदम. हे बघ, फक्त 900 रुपये.
Jacket. Sale sale फक्त 900 रुपयाला.
सेल सेल सेल, फक्त 900 रुपये.
सेल सेल फक्त 900 रुपये.
चलो, हा आहे दार्जिलिंगचा mall road.
Mall road.
Mall road म्हणजे बाजूला मॉल आहे आणि हा रोड आहे मॉल रोड.
इथे सर्व शॉपिंग आहे.
येस, सर्व टोटल शॉपिंग करा. आता काय करायचं आहे ती शॉपिंग. हा, यो कॉटसेट बघ, मस्त वाटतंय ना?
हा. नको.
नको, चलो.
चित्र मांडाय तो.
चित्र भांडा. मोठ्या हौशेन गेल्या शॉपिंगला, घेतला तर काय नाही ना.
काय पाऊस किती आला, धाव.
जोरदार पाऊस लागला ना, आल्या धावत धावत.
सगळ्यांना टाकून डायरेक्ट धडाधड.
चला, जेवणाची तयारी.
भरपूर पाऊस.
मस्त जेवायला बसलेत आणि आज मंडे म्हणजे व्हेजचा बेत. बघा कसा ताट भरलाय.
आज व्हेज आहे.
आज व्हेज. घास जातात ना, घास जाईल ना व्हेज मध्ये? व्हेजच आहे.
अच्छा, व्हेजिटेरियन आहेत.
बघा कसा ताट भरलेला आहे.
वर्षातनं एखाद वेळा, दोन वेळा जाऊन येतो.
बरोबर.
अच्छा, आणि ही मंडळी पुण्यावरून जॉईन झालेत आपल्याला.
पुण्यावरून आलीत खास.
कुठून? अच्छा, तुम्ही सुरत.
सुरत. अच्छा, हे सुरत वरून आलेत.
अच्छा, सॉरी सॉरी, सुरत.
सॉरी.
अच्छा, हे काका पुण्याचे.
हे पुण्याचे आहेत काका.
पुणे, सुरत, कुठून कुठून जॉईन झाले.
सगळी. हे काका बघा, थंडीमध्ये दार्जिलिंग. काका, कसा जेवण आहे?
काका.
हा, मस्त.
मस्त ना?
हे बघ, आमचा पहिला नंबर असा.
पहिला नंबरच असतो हो.
नाही पाहिजे.
पाहिजे.
जेव्हा जेव्हा
जेव्हा.
कशा आहेत?
चांगले, मस्त एकदम.
शॉपिंग केली का नाही?
केली थोडीफार.
थोडी थोडी केली. चला, इकडे जेवणाला लाईन लागलेली आहे.
मला अर्धी जेवण काय काय आहे ते बघूया.
<laughs> जेवण काय काय बघूया.
लाईन मध्ये मध्ये घुसूयात.
लाईन मध्ये मध्ये घुसूयात.
थांबा मग. चपाती,
चपाती, राईस, दाल.
राईस. हे काय तिखट दाल का?
तिखट दाल, वरण भात.
तिखट दाल.
अच्छा, तिखट दाल, दाल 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 तडका.
अच्छा, दाल तडका.
ओके.
दाल तडका.
ही कसली भाजी आहे? वांगा भरीत, पनीर टिक्का.
वांगा भरीत बघू.
हे काय शिरा?
वांगा भरीत बघू.
वांगा भरीत बघ.
हा, मस्त.
शिरा, भजी,
पापड.
पापड. सो चला.
आज सोमवार आहे म्हणून सगळ्यांनाच व्हेज केलेलं आहे, कारण सर्वांना उपवासच असतो म्हणून.
सगळ्यांनाच व्हेज हो, टोटल ऑल. हा, येस. तरी एक दोघांना नव्हता ते असं समजलं नाही, नंतर समजला.
अच्छा अच्छा, हा, नंतर समजलं.
हा, सो येस, मस्त आता जेवूया आणि निघूया.
चला तर मग जेवण घेऊया. हा.
मस्त न्यू कपल आलेले आहेत ट्रिपमध्ये.
निघूया नाही, झोपूया.
आई. सो चला आता आपण जेवूया.
दादा.
अरे दादा कुठे होता तुम्ही? हा इथेच आहे.
मी इथेच आहे.
मला जेवण करून घेऊ दे.
काय बोलता, कसं आहे जेवण?
आता चालेल, जेवण एकदम स्टँडर्ड आहे, ट्रिप एकदम मस्त, मजेत, Excellent experience.
मस्त ना, मजेत ना?
हो ना.
तुम्हाला कसं वाटतं?
मला तर खूप एन्जॉय केलं मी. मला इथला स्वयंपाकही आवडला, इथलं जे आपलं आपण काय म्हणतात त्याला पॉइंट हे बघायला आलेलो आहे तेही आवडलं आणि आमचा ग्रुपही खूप आवडला आणि आमचे जे मेन हरीशभाई आहेत तेही खूप म्हणजे स्वभावाने खूप चांगले आहेत असं.
हो. आणि तुम्ही सुरत वरून ना?
हो.
1, 2 आणि 3.
आम्ही शहाद्यावरून, शहादा नंदुरबार.
अच्छा, नंदुरबार, नंदुरबार वरून.
एकदम फर्स्ट टाइम होता आमचा, एकदम फर्स्ट क्लास ट्रिप झाली.
येस,
जेवण सर्वात बेस्ट, ट्रिप एकदम भारी.
एकदम भारी.
ते मेन असतं, जेवण मेन असतं.
बिलकुल, सर्वात जेवण महत्वाचं आहे.
<laughs> हो.
जेवण जर आपलं भेटलं तर सर्वात बेस्ट.
खूप एन्जॉय केला.
हे काका पुण्यावरून आहे, मगाशीच बोललो तसंच. तुम्ही पण पुणे कपल आणि तिकडे नवीन कपल.
कपल आहेत.
तुम्ही कुठून? भिवंडी?
अलिबाग,
अलिबाग. काय बोलतो, शेजारी.
आपल्या शेजारी.
सो चलो मस्त आता जेवून घेऊया. सगळी झाल्यावर हे दोघ जण जेवून घेतात.
हा,
आणि काका तुम्ही कुठून? पावणे. तुम्ही? सारसोळे, म्हणजे आपलेच इथून.
आपलीच मंडळी.
काका तुम्ही?
शिरवणा.
शिरवणा. आणि तुम्ही? पुणे. तुम्ही पण पुण्यावरनं. ओके.
ही आपली भिवंडीकर.
सो आणि भिवंडीकर, सासूरवाडी, सासूरवाडी,
सासूरवाडी.
सासूरवाडी फार जवळ. हो नाही, सासूरवाडी 50 किलोमीटर आहे माझी. हा ती जवळची. हो.
हो बच्चू.
अंजूर नाही दापोड्याची.
या अंजूरचे, मी दापोड्याची. हो, जवळ जवळ.
हो एकच रोड. येस.
हो काय.
काय बोलतो आता आपला बघ, जेव ताट भरून जेव मा.
साक्षात तेव्हा ना.
आणि ह्या वेळेस म्हणजे दरवेळेसच असतं, पण सगळी म्हणजे मेंबर सगळे आहेत, सगळे हौशी आहेत, फुल एन्जॉय करतात
येस येस, टोटल टोटल एक पण नासका नारळ नाही यान. सगळं औषध.
सगळे हौशी. आपल्या दादांचा स्वभाव, दादाचा ताईचा स्वभाव तसं आहे.
येस. चला सर्वांचं जेवण करून झाला आणि मग आता आम्ही जेवण करायला घेतलंय. का हो भाऊजी जेवा का एका ताटात?
एकत्र एकत्र खाल्ल्याने प्रेम वाढतं.
बाबा लग्नाला जवळजवळ 3 वर्ष झाले ना, एका ताटातच बोलतो जेवतो.
आता ही इथंच असती बघा, ही बघा, ही आता इथेच असते.
बघ कसा प्रेम. हो. वांग्याचं भरत भरीत भजी पापड आणि आता मस्त हा वांगा मसाला जे काय ते.
वांगा मसाला आहे तो.
सो चला,
तिकडे बघा, ताट बघा मावशीचा.
मावशीचा कामच साधा आहे, पीठकाम.
अरे केवशी खाताना बघा केवढा तोड नाही.
सो चला मस्त आम्ही आता जेवतो आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.